आज आपण आलो आहोत चिंदर या गावामध्ये, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग आणि येथीलच आजचा हा 2 BHK बंगला तुमच्यासाठी. जागेचं क्षेत्रफळ आहे 2.15 गुंठ्याचं. 2.15 गुंठ्याचा हा NA plot आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यासोबत तुम्हाला मिळणार आहे 1200 स्क्वेअर फीटचा 2 BHK बंगला, जो आहे डुप्लेक्स स्वरूपाचा. या ठिकाणी आपण बघू शकाल की घरासमोर छानपैकी मोठालं अंगण आहे, ज्याच्यामध्ये आपली पार्किंग जी आहे गाडीची ती व्यवस्थित होऊ शकेल आणि आपल्या मुलांना खेळायला छानपैकी जागा देखील आहे. पूर्ण जागेला दगडी गडगा आहे आणि अंगणामध्ये छानपैकी तुळशी वृंदावन देखील आहे. या ठिकाणी पाण्यासाठी बोरवेल आहे, ज्यातून तुम्हाला वर्षाच्या 12 महिने पुरेल अशा प्रकारचं पाणी हे नक्कीच मिळणार आहे. सदरचा बंगला हा NA प्लॉटमध्ये असल्या कारणाने तुम्हाला जर होम लोन करायचं असेल आणि होम लोन करून ही प्रॉपर्टी परचेस करायची असेल तरी देखील आपण त्या पद्धतीने निश्चित वर्कआउट करू शकता. आता आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. हॉलला लागूनच समोरच आपण पाहू शकाल व्यवस्थित स्पेशियस असं किचन आहे आणि पाठीमागे जाण्यासाठी तुम्हाला बॅकडोर देखील उपलब्ध आहे. एल शेपचा किचन ओठा इथे मिळून जात आहे आणि वरपर्यंत किचन टाईल्स या जागा मालकांनी या लावून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी एक गोष्ट समजून घ्या, ज्या गोष्टी घरामध्ये आहेत त्या तुम्हाला ॲज it is मिळणार आहेत. त्यामुळे what you see is what you get या स्वरूपामधला आजचा हा 2 BHK बंगला. मित्रांनो, मार्केटचा आपण विचार केला तर आचरा गावची बाजारपेठ आपल्या या बंगल्यापासून बरोबर 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी तुम्हाला आचरा बाजारपेठेमध्ये या 100% मिळू शकतील. जवळचा समुद्र किनारा म्हणाल तर आचरा समुद्र किनारा आपल्या या जागेपासून साधारणपणे 4.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे प्रॉपर कोकणामध्ये आचरा समुद्र किनाऱ्याच्या अगदी जवळ जर तुम्हाला बंगला पाहिजे असेल तर या बंगल्याचा आपण नक्कीच विचार करू शकता. बस स्टॉप म्हणाल तर साधारणपणे 1 किलोमीटरवरती गावचा बस स्टॉप आहे. जवळचं रेल्वे स्थानक म्हणाल तर कणकवली रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून बरोबर 30 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आता आपण जाऊया आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी तुम्हाला मोठं टेरेस आणि मास्टर बेडरूम हा मिळून जाणार आहे. या बंगल्याचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे 35 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या kokanvastuला फॉलो देखील करा.